तर मित्रांनो, ही समोर गाडी दिसते ना, अतिशय महत्त्वाचा ब्लॉग आहे बरं का. ही गाडी बघा समोर, हे आहेत भाऊसाहेब खेडकर. हे सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो, मला उठवायलाच आले आणि ह्यांनी काय काय सामान आणलं आहे आणि किती रुपये देऊन गेलेत तुम्हाला मी दाखवतो. नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, अतिशय महत्त्वाचा ब्लॉग आहे आजचा. कालच्या व्हिडिओवरती प्रत्युत्तर म्हणून आलेलं आहे आपल्याला. तर पहिल्यांदा मी इथं दाखवतो, इथं बघा पैसे दिसतात तुम्हाला, हे दुर्गाच्या हातात इथं हे पिशवी भरून ठिकं दिसतंय. तर हे काय आहे नक्की, काय भानगड आहे? तर बघा, हे कुणी दिलं, कोणाला एवढा राग आला, कुणी प्रेमाने दिलं? हे ती फाडी ना पैसे साईडला ठेव. आणि किती रुपये दिलं हे समजा मी सांगतो. ऐका, मी काल व्हिडिओ टाकला होता की माझ्या दुर्गाच्या टायमिंगला लोकांनी बरेच मला मेसेज केले स्वतःहून की दादा काय अडचण आली तर मला स्वतःहून सांगा, मी 10,000 देते, कोण 5,000, कोण 20,000. पण मला एकही रुपयाची कोणाची गरज नव्हती. म्हणलं लोक जसं बोलतात तसं तोलतात का? माझी दुर्गा मी पैसे देतो हे खरं आहे का, हे खरं असतंय का? ह्यासाठी ह्यांची फिरकी मी घेतली होती. आणि ज्यांनी ज्यांनी मला मेसेज केले ते त्यांना मी मेसेज रिटर्न केलं, हां द्या म्हणलं, चला 10,000 रुपये लागतात, अर्जंट आहे म्हणलं. आणि त्यावरती एकानेही तुम्हाला सांगतो रुपया दिला नाही, पाठ फिरवली होती. कुणी कारणं सांगितली की मिस्टरांनी कुठं हप्ता भरला, दादा मला कोणी दिलं नाही, दादा व्याजाने पुल्ला देतो म्हणून दादा प्रयत्न करतोय. मग हे दिलं कुणी? तर ह्यातल्या ह्यात तुम्हाला सांगतो हे दिलेलं आहे आणि त्यांचा चेहरा पण मी दाखवणार आहे. तर हे दिलेलं आहे, त्यातलं नाव म्हणजे भाऊसाहेब खेडकर. हे नाव तुम्ही ऐकलं होतं. तर मी मेसेज टाकल्यानंतर संध्याकाळ मला मेसेज आला होता, ते झोपल्यात, दादा आज बँक बंद आहे, उद्याच्याला बघू काय झालं तर, असा जो मेसेज आलता. तर त्यांनी हा व्हिडिओ बघितला आणि त्यांना तुम्हाला सांगतो इतकं वाईट वाटलं. ते म्हणले सोमा दादा, मला लगेच मेसेज केला, आता तुमचा मी व्हिडिओ बघितला सोमा दादा, तुमचा व्हिडिओ बघून एवढं वाईट वाटलं की अक्षरशः जेवणसुद्धा गेलं नाही की बाबा माझी अडचणच खरं दादा आलते, मी काय खोटं बोललो नाही. आई शपथ, आईची शपथ घेतली की मला अशी अडचण आली की मला यायला जमलं नाही किंवा पैसे द्यायला जमलं नाही. आणि बँकेचं पुस्तक वगैरे टाकलं, हे ते समजा मला टाकलं त्यांनी. आणि म्हणले उद्या नाही सकाळ मी खायला आणि 10,000 रुपये घेऊन आलो तर माझा बापच बदले, माझ्या बापच बदले, असा मला तुम्हाला सांगतो मेसेज केला. आणि मी झोपलो, सकाळ झाली, अजून आंघोळ केली नाही मी. उठल्या उठल्याच तुम्हाला सांगतो मला फोन आला, दादा घराच्या बाहेर या, मी गाडी घेऊन आलो. म्हणलं जमतंय.
बाबू गप्प बस.
ए बाबा गप.
गप.
गाडी घेऊन आलो दादा मी बाहेर, तुम्ही या. मग मी बाहेर गेलो तर चारचाकी गाडी दारात उभा. मग हे बघा काय आणलं या प्रियंका, हे घे का. आणि किती रुपये दिलेत ते पण मला तुम्हाला दाखवायचंय. चला मित्रांनो, कसं असतंय काय गोष्टी आपण बोलतो तसं तोलतो, हे आज यूट्यूब फॅमिलीच्या एका बिग फॅनने दाखवून दिलंय. हे खोल, ह्यात काय तुम्हाला मी दाखवतो. कालच मला सांगितलं की दादा दुर्गा मावसाठी मी नारळ काढून ठेवतोय, माझ्या बंगल्याचं काम चालू आहे आणि मी तुम्हाला पाठवणार होतो, पण ॲक्च्युली पुन्हा लक्षात काही आलं नाही किंवा माझी अडचण होती. आणि आज भाऊसाहेब खेडकर 4 वर्षापासून व्हिडिओ बघतात. एकदा ते खालच्या घरी आलते मला भेटण्यासाठी मित्रांनो. खालच्या घरी भेटायला आलते तर मी घरी नव्हतो, जिंतीला गेलतो. घराचा फोटो टाकला, भाऊ भाऊ एकत्र होतो, पांडूच्या घराचा फोटो टाकला आणि 70 किलोमीटर माघारी निघून गेले. म्हणजे सोमादादा नाही तर मी नाही कोणाकडे. बिग फॅन आहे ती मला अख्खं यूट्यूब फक्त तुमच्यासाठी ना अजून दोघा जणांनी नाव घेतले, या तिघांचं व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूब माझ्याकडे, बाकी कोणाचं बघत नाही. पांडुदादाचा आला ॲक्च्युली वर तर बघतो, पण तसं वाघमारे कुटुंबाचा मी फॅन आहे तुमच्या, पण त्यातल्या त्या सोमादादा माझा जीवा काळजा तुकडा आहे.
गार.
मी जसं बोललो तसं तुलून दाखवतो मला. नाही सकाळी आलो तर बापा पोटचा नाही असं थोडक्यात सांगितलं. तर आज पैसे किती दिले तर माझ्याकडे 2 लाखाचं क्रेडिट कार्ड, त्याचं पण मी सांगतो काय आहे ते भानगड. चला.
थांबा.
आता हेच बघूया आपण आपल्यासाठी दुर्गा मावसाठी काय दिलंय.
अयो, किती आणलं.
आणि हे मला माहित पण नव्हतं की ती आणणार आहेत म्हणून, पण काय गरज नव्हती एवढं आणायचं. मित्रांनो, माझ्या संग असं झालं, कोणाच्या बाबतीत होणार आहे, समजे सारखे नसतेत लोक. गव्हासकट माझ्याकडनं किडं रगडली गेली, सुक्यासकट ओलं पण जळलं, असं काम आहे. मग एक जणांनी दगा दिलं तर माणसातनं माणुसकी निघून जाते, राक्षस निर्माण होतो, राग येतो, मग चांगल्याचा पण येतो, वाईटचा पण येतो, मग सरसकट आपण समजायला बोललं जातो. मग काय काय जणांना खरे सत्य जे असतात ना ते हितवर पोचतात आणि त्यांच्या मनाला लागतं, ते त्यांचा डाग साफ करून जातात. कशा प्रकारे हे बघा.
कशाला एवढं?
बघा हे काय काय आणलं. हे सोड ग, गाठ सोड, गाठ सोड, गाठ सोड. दाखवतो मित्रांनो काय काय आणलंय भाऊसाहेब खेडकरने. पैसे पण दाखवतो किती दिले तर काय. आणि हे पैसे घेत नव्हतो मी.
किती वेळा नको.
20,000चा बंडल आणला होता, 20,000चा खिशात घालत होते, घेतलं का मी? आणि बाहेर जाता जाता 5,000 रुपये गुपचूप ठेवून गेलेत.
मी म्हणलं तुमच्या बांधकामासाठी माझ्याकडनं 40,000 रुपये घेऊन जावा. प्रियंकाला म्हणलं चेक घे म्हणलं, लिहून देतो. ते म्हणले दादा नकोय मला, माझे पैसे कमी कमी महिनाभर तर तुम्ही हे 20,000 वापरायचे. म्हणलं मला पैसेच नको, तुम्ही हे त्वरा आला मला समजा भेटलं नाही. म्हणले दादा मला काय सांगायचं नाही, मी त्यांच्या खिशात पैसे घातलं, कमी कमी 10,000 तरी वापरा.
नको म्हणलं तरी दिलं, मला लय वाईट वाटलं, ऐकतच नव्हतं नको म्हणलं तरी.
काय करायचं सांगा. आणि शेवट तुम्हाला सांगतो 5,000 रुपये ठेवून गेले तिथं. मग चला म्हणलं एवढी माणुसकी दाखवत्यात कशाला उगा म्हणलं त्यांचा मान तरी करावं. आणि क्रेडिट कार्ड 2 लाख रुपये आहेत त्याच्यावरती. ते म्हणले दादा हे पेट्रोल पंपावर जायचं, तिथलं पैसे घ्यायचं, काय कमिशन घेतात, क्रेडिट कार्ड माझं आहे, तुम्ही कायमचं वापरा 2 लाख रुपये, तुमचं तुम्ही भरायचं, तुमचं तुम्हीच काढायचं, तुमचं तुम्हीच वापरायचं, तुम्हीच भरायचं ते, फक्त माझं सिबिल खराब होऊन द्यायचं नाही. मी घेतलं कार्ड, बाहेर दिलं. म्हणलं दादा मला कार्ड नको काय नको. मी पहिले पण बोललो होतो व्हिडिओमध्ये की बाबा तुम्ही कुठंतरी चुकीचा वागला, कोणातरी आश्वासन दिलं म्हणून मी ही व्हिडिओ बनवला. जरी कोणाचं मन दुखलं असेल तरी मी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागितली होती, मनाला लागून घेऊ नका, सोमादादा तुमचंच आहे. आणि आज सुद्धा त्यांच्या मनाला वाईट वाटलं, हितवर आले आणि त्यांनी त्यांचा डाक काढला. चल दाखव काय काय दिलं. <clears throat> कढीपत्ता हे बघा, एकदम कढीपत्ता ताजा ताजा टवटवीत धरे
वासले भारी येते म्हणजे गार आहे सगळं माल.
आणि गार आहेत समजा. वांगी बघा एकदम गावरान, हा रानातले त्यांच्या.
रानातलीच काय त्यांच्या?
बघा ककडी, ही बघा ककड्या, ही ककड्या हो का एवढ्या दिल्या त्या, वांगी दिल्या ती, इकडं कढीपत्ता दिला. आता इकडं दाखवतो त्यांच्या रानातले समजा मित्रांनो. हो का पपया बघत राहा मित्रांनो की बाबा कोण कोण इज्जतीला जपतं, कोण कोणाला मनाला लाज वाटते, नाही कोणाला सहन होत बोललेलं, अशी पण लोक असतात. ती पपया आता कैऱ्या बघा घरच्या किती कैऱ्या आणल्या त्या.
आणून काढते कैरा पण आहे.
आणि ह्याचा प्रकार सांगतो, काढ ग प्रियंका खाली, चार चाकी गाडी आणलेली दाखवतो ते, दाखव.
त्यांनी गाडी आणली नव्हती का मग? नाही. नारळ
हे बघा कलबी आंबा इथं कैऱ्या त्या ताज्या ताज्या तोडून आल्यात घरच्या. ही नारळाचं फोटो मला काल टाकला होता त्यांनी, नारळ म्हणजे मोठ्या झाडाला टाकला होता, असं झाडा असं टाकला होता. म्हणले होते दुर्गा मावसाठी माझ्या आताच मी नारळ तोडून ठेवतो. पण दुर्गा मावचा मी बिग फॅन आहे, तुमचा पण बिग फॅन आहे. का दुर्गा माव ककडे खायला लागले बघितलं समजा.
धुतले नाही बा, धुवून आणते थांब, धुवून आणू बाबा, धुवून थांब.
अहो का नारळ दिले तर पपई दिल्या ते आंबा दिल्या तर तिकडं असं माळवं दिलंय. <clears throat> आणि हा प्रकार कसा झाला तुम्हाला सांगतो मी सविस्तर.
धुते ना, धुते धुते ना.
प्रियंका पैसे घे इकडं, कुठं ठेवले,
तिथं वरती, तिथं तुमच्या पुढं.
कुठं पोरीने असं हे करून टाकलेत पैसे. इकडे बघा, ते 5,000 रुपये ते ठेवून गेलेत. तर काय नाही.
पाच जास्त.
हा.
किती बघा आधी.
किती 20,000 आणले होते त्यांनी.
जास्त.
नको म्हणलं, पैशाची काय गरज नाही दादा म्हणलं. हो का, 1,000, हे 2,000, हे तीन, चार, हा बरोबर. ते म्हणले होते पाच तरी ठेवलंच पाहिजे दादा तुम्ही माझ्या शब्दाखातर.
घालायचं असतं ते खिशात कशाला घालायचं?
ते चार वेळा घातलं होतं. जाऊ दे आता, त्यांचं हा इच्छा तर काय.
माघारी द्या परत लगेच थोड्या दिवसांनी.
बायको म्हणले, तुमचं मला काय का नाही, आज तुम्ही भाजीपाला तोडताय, आंबच काढताय, नारळ चढताय, काय भानगड आहे? तर हे म्हणले, गबस, तुला काय करायचं, तुम्ही आज सकाळ सकाळच उठलाय, काय भानगड आहे, गाडीत धुताय, कुठं चालला हे घेऊन, काय भानगड आहे, कधी उठत नाही ही ती नाही म्हणला. त्या बिचाऱ्याला झोपच आली नाही भाऊसाहेब खेडकरला.
तुम्ही तरी रात्री म्हणलं होता ते दादा म्हणले की उद्या 10 वाजेपर्यंत येतो.
हिला म्हणलं होतं, एक जण त्यातलं फॅन म्हणलाय की उद्या सकाळ 10च्या आत तुमच्या दारात असेल मी.
मला वाटलं मुद्दामच म्हणताय.
आणि कुठून?
झोपला होता तुम्ही.
आष्टी, अहमदनगर का काय आष्टी, तिकडं 70 किलोमीटरवरून आले दादा. सकाळ 6ला निघले होते आणि आता आम्हाला उठवायला. मी आंघोळ केली नाही, आता आंघोळ करायची. आणि मी त्यांना म्हणलं, चला मग ब्लॉग घेतो. दादा म्हणले, ब्लॉग पुढल्या वेळेने आल्यावर घ्या, ह्याच्या अगोदर घेतल्या तर पुढल्या वेळेने घ्या, पण ह्यात माझं घेऊन आला कशामुळं? कारण लोकांना वाटेल की अजून फुगिरीत ही एवढं घेऊन आला आणि पैसे देऊन गेलाय, क्रेडिट कार्ड देतोय 2 लाखाचा.
ते काय म्हणलं माहितीये का?
हा.
ते म्हणलं बघा मोठेपणा नको मला, नाही आवडत.
मोठीपणा मला आवडत नाही, मी बोलतो तसं तोलतो. ॲक्च्युली माझा त्या दिवशी प्रॉब्लेम खरंच होता दादा, आणि तो माझ्या बायकोन मेसेज बघितला नव्हतं, माझ्या गळ्यात माळ आहे.
इकडे या.
तर ह्या मेसेज तुम्हाला सांगू, मीच बघितला होता, मी झोपलो होतो म्हणलं, मी उठल्यावर बघितला होता, <clears throat> बायकोन दाखवला. तर आता हे बघून तुम्हाला सांगतो, असं वाटतं की कुठंतरी अजून माणुसकी माझ्या जिवंत झाली, माणुसकी आहे. आणि खरंच मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एक विशिष्ट म्हणजे असे लोक ना कमी असतात, पण तिथवर पोचणं, त्यांना शोधणं हे आपलं काम असतंय, त्यांना मिळवणं. काय असते ती नुसतं तोंडाची वाप घालवणार, पण त्यांच्यामुळं ह्या बिचाऱ्यांवर पण टिपवर जातो. पण जे माझ्या बाबतीत घडलं, आणि हा ब्लॉग म्हणजे खास मी लोकांचं डोळे उघडण्यासाठी बनवत होतो की मित्रांनो, कधी कोणाकडून कसली अपेक्षा करू नका, तुम्ही जेवढं तुमचं स्वतःकडं आहे तेवढ्याचा तुम्ही मालक आहे, असं मला संदेश द्यायचा होता. माझ्या बाबतीत झालं, ॲक्च्युली गरिबाच्या बाबतीत होऊ नये म्हणून मी बनवला.
दुर्गा इकडे.
आणि हाच नाही तर अजून एक ब्लॉग मी बनवणार आहे, तुम्ही तो बघून तुम्हाला खरंच वाटेल सोमा दादा ह्या 4-5 जणांना नाव घेतली, पण बाकीचे स्क्रीनशॉट सगळं तुम्हाला मी दाखवतो. बरं, आज भाऊसाहेब इथवर आलं, त्यांना म्हणलं दादा जरी कालच्या ब्लॉगमध्ये माझं बोलून काय शब्द गेला असलं, कालसुद्धा माफी मागितली, आजसुद्धा मनाला लागून घेऊ नका, दिलगिरी व्यक्त करतो. तसं काय नाही सोमा दादा, मी तुमचा फॅन आहे आणि कायमचा राहणार. तुम्ही चार शिव्या दिल्या तर मला काहीच फरक पडत नाही, कारण मी तुम्हाला एवढं चाहतो, एवढं तुम्हाला मी मानतो किंवा तुम्ही माझं तुमचा व्हिडिओ बघितलं. मी अजून एक सांगितलं, धारा काढ काढ हेडफोन लावून सोमा दादाचा आवाज ऐकतो. बघा एवढं सांगितलं, तुमचा फक्त आवाज ऐकतो, कानाला हेडफोन लावतो आणि धारा काढ काढ तुमचा आवाज ऐकला तरी मला एनर्जी येते. काय का असं सांगत होतो. आजच्या दिवस माझा व्हिडिओ घेऊ नका, मला दाखवू नका. पण मी लास्ट जाताना त्यांचा व्हिडिओ थोडा घेतला, चारचाकी गाडीत बसताना जाताना, तो बघा आता तुम्ही.
त्यांना माहित नाही का?
नाही सांगितलं की ते म्हणले नका, पुण्याने आल्यावर घ्या, पण ह्याच्यासाठी घेऊ नका, या पैशासाठी नाही. 2 लाखाचं क्रेडिट कार्ड दिलं तर वापरा म्हणले, ह्याच्यावर 2 लाख आहेत, तुम्ही काढायचं आणि तुम्हीच भरा, त्यावर जर महिन्याला भरायला लागतं तर ते वापरायचं आणि पुन्हा भरायचं, पुन्हा लगेच काढायचं 24 तासाने.
दे इकडं. उलट नको मोडू.
पण मला नकोय म्हणलं, ते क्रेडिट कार्ड सुद्धा वापस दिलं.
काय केलं
20,000 घेऊन आले ते 20,000 सुद्धा तुम्हाला सांगतो इथं देत होते खिशात, मी त्याच्या खिशात ती माझ्या घालायची, प्रियंकामध्येच बघायची.
नको बटा काढू.
शेवटी अक्षर नाही नाही करून 10 ठेवले, 10तले परत त्याला माघार दिले, 5 ठेवूनच गेले. असू द्या. मग दुर्गे माऊलीला तुम्हाला जवळ घेतलं, पप्पी घेतली, बरं आहे काही विचारलं आणि म्हणले दादा आमच्या घरा या तुम्ही आवर्जून, आम्ही तुमची वाट बघतोय. नक्कीच येऊ दादा.
बाळा गप ना.
तर बघा मित्रांनो, ज्याला डाग लागला त्याने त्याला सहन झालं नाही, झोप आली नाही, कधी जाईन सोमा दादा असं झालं होतं काल. 70 किलोमीटरवरून आज आम्हाला उतरू आलं एवढं घेऊन, छान वाटलं. कुठंतरी सोमादादा सुद्धा एक राक्षस निर्माण झालता. मी तर वेगळं ठरवलं होतं इथून पुढं, मी पुढल्या ब्लॉगमध्ये सांगतो इथून पुढं मी काय करणार होतो, हे लाड फेड समजा बंद करणार होतो. पण आज कुठंतरी ह्यांनी माझं दाखवून दिलं की आहे माणसं अजून शिल्लक आहेत सोमादादा, नको एवढा टोकाचा निर्णय घेऊ. आज भाऊसाहेब खेडकर यांच्यामुळे मी जागा झालो. कुठंतरी अजून माझी माणुसकी जिवंत राहिली आहे, ठेवतोय, त्यांचं मनापासून आभार मानतो. असू द्या, झाले असेल काय गोष्टी, पण समजे सारखे नसतात मित्रांनो. बरं, हा व्हिडिओ बघून कसं तुम्हाला वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तर ठीक आहे, तर ते म्हणले दादा ब्लॉग काय माझा घेऊ नका, कारण की लोकांना अजून वाटन मी फुगेरी मारतो वगैरे काय, त्यामुळं <clears throat> blog काय ठीक आहे नको म्हटलं. तर आता लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवतो मी काय गोष्टी. चला.
काय खाल्लं ना त्यांनी?
हा नाही, त्यांना होते जायचं होतं अर्जंट.
काय खाल्लं नाही? चहा तसाच केलेला तसाच ठेवला.